वादळीचं कसं फुटाणं चणं हे शेंगदाणा.
हा.
सकाळ सकाळी उठूनच कुठे गेला तुमचा डाएट आणि कुठे गेला तुमचं ते साईट?
सकाळ सकाळच असतं का ते?
डाएट तुमच्यामुळे काय चालू आहे?
आमच्यामुळं म्हणा.
अरे मुझे चक्कर आने लग गया अब.
Hello guys, good morning, welcome to my new blog. तर गाईज, खूप दिवसांनी मॉर्निंग वॉकिंगचा व्हिडिओ. काळू बागा टवकारतो इकडं तिकडं. इकडं कडक ऊन पडलेलं आहे. सकाळ सकाळी एक 6:30 वाजत आलेले आहेत आणि ऊन तर बघू शकता, जे पावसाचं वातावरण आहे ते गेलेलं आहे. बहुतेक मुंबईला गेल्यामुळं इकडं आता नाही आहे. ए चल इकडं चला, हलकं हो आणि चल घरी पटकन चल या. चल आंघोळ करायची अजून, चल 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 या इकडे. तो बाहेर आल्यावर टाऊ करतोय कसं बाई, कसं उभारलं बघितलं. चाल गपचूप पटकन घरी, कुठे कोण नाही काही नाही. इथं लाईटीचं डाम सुरू झालेले आहेत. काय उपयोग आहे ते, गावाला लाईट नाही, इकडं दुसरीकडे चालल्यात लाईट आहे. <laughs> ये इकडं चल, हा चल लवकर पटकन, तिथंच उभारून बघायचं असते नुसतं, इकडं आणि तिकडं आणि तिकडं आणि इकडं काय नसतं इकडं तिकडं. चल लवकर पटकन, चलो जाऊया, फ्रेश होऊन तुम्हाला भेटतो आता.
मुलतान गेले. घे घे, उशीर होते की पट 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 पट. चोर काढून घडी घालून ठेवत नाही, काय नाही, तसंच ठेवते.
काय? हां,
शर्टवर.
चला चहा पिऊया फ्रेश. साहेबांची पूजा चालू आहे, स्वयंपाक तर चालूच आहे गरमागरम. बाहेर हलकासा पाऊस चालू आहे, आता थांबला वाटतं रात्रभर.
रात्रभर पाऊस चालू आहे, रात्रभर.
बघा
कारण दोनदा लगेच उठलो मी, दोन्ही वेळ पाऊस चालू होता.
बर बारीक बारीक
बारीक, असा मोठा नाही.
साहेब पसरलेले शांत जरा आज. चला दूध आणू आणि मग भेटू.
वादळीचं कसं फुटाणं चणं हे शेंगदाणा.
हा.
सकाळ सकाळी उठूनच कुठे गेला तुमचा डाएट आणि कुठे गेला तुमचं ते साईट?
सकाळ सकाळच असतं का ते?
डाएट तुमच्यामुळे काय चालू आहे?
अरे मुझे चक्कर आने लग गया अब.
आमच्यामुळं म्हणा, आम्ही खावा म्हणतोय तुम्हाला.
मग काय तुमच्यामुळे
डाएट म्हणा, डाएट करायचा आहे. हे डाएट दिसून जायला नंतर सकाळ सकाळी सुरू.
चालू आहे म्हणजे नाश्ता
आता हे प्लेटमधलं काही तर खाल्लंय आणि आता इकडं सुरू केलंय.
डाएट नाही, डाएट पाय करायचं.
अहो, पोट गच्च होतंय म्हणताय ना, मग चणा कशाला खाताय?
तोंडाला चव येते.
चव
त्यात लय झाले फरसाण ते किती आहे पण फोडून
ते खावा.
लय लयच आहे.
पप्पांचा एकटा टायगरवाला लोक.
काय
<laughs> चला डबा भरा पटकन, जाऊ द्या चटकन. असल्या वातावरणात लोक घरात बसतात निवांत.
गरम होत होतं ना पहिलं, आता चांगलं आहे ना वातावरण.
चला नाश्ता चालू तिथं, शिरा आज स्पेशल आहे नाश्त्याला. नाश्ता करू आणि जाऊ चटकन. खूप दिवसांनी आलेलो आहे गच्चीवर, टेरेसवर. मॅडम चाललेले आहेत आणि बघू शकता पाणी सगळ्या रानातनं पाणी पाणी, एवढं पाणी झाले. विहिरीचं पाणी इथनं तुम्हाला दिसेल, एवढं पाणी वर आलं बघा, दिसलं पाणी विहिरीचं, इथनं दिसतंय क्लिअर. चला जाऊया आता खाली, जीवया आणि मग तुम्हाला भेटूया. तर चला जाऊ खाली. वातावरण पूर्ण हे झालेलं आहे, इकडे तिकडे टेहलत्यात. खूप दिवसात आलो इकडं, बघू शकता. चला सोंड्या कुठं खाली बसला वाटतं. चला जाऊ. गॅलरी पॅक केल्या, किडं येतात म्हणून पूर्णपणे. चला चलो, हां चला मग जीवया.
ती एक भिजते पावसात, ती एक पावसात भिजते.
माझा स्पेशल बघू शकता, शाबूची खिचडी आहे, आम, चपाती, आळूची वडी आणि भजी आहे थोडी, भजी स्पेशल. चला खाऊया आणि मग भेटूया.
मी 2-3 बारके तेवढे उचलले. या ललिताचं तर म्हणते लय असं.
चला आलेला आहे, फ्रेश झालेला आहे, गरम होत आहे. गरमागरम खाण्याची मजाच वेगळी आहे पप्पांची. अगं बापरा, अरे बाप रे बाप, हे बघा.
कुणाला कोणी नाव ठेवू नका, सुधरा.
चला जीवया पटकन.
कुणाला काही करू नका,
हो आया,
मेहरबानी करा आमच्यावर.
Yes boss. अरे बापरा, स्पेशल झालं का तुझं गरमागरम?
झाले, चल बस.
चला. हे कशाची काय कारलाय, कारलं काळं झार दिसते आज, करपवलेलं दिसते.
आमलेट आमलेट करपूस बसलाय रे.
कालवण कशाचं आहे?
पहिले
बैंगन मसाला.
वांग्याचं. बर चला जुया वांग आणि कारलं स्पेशल.
बस की आता.
तेच की आता मी हात करला तर परत काय ते.
मग बस म्हणलं, मग तुम्ही का थांबत नाही? मोबाईल बघा बरं.
या चल या पापा पे जा.
चल ये कशाला?
त्याची पण काहीतरी अपेक्षा असते आई.
पापा पी बाया पापा पे जा पाणी जा.
पाणी पे जा पापा पे.
पी पाणी पापा नाही तर खाती तिथं बॅटरी
पी पापा सर. सर पापा पे जा.
वाटलंच मला ते तसं करणार माकड तोंड.
उजीर उजीर बॅटरी त्या दिसणार तिथे काहीतरी.
अरे काळू खा की खा, थोडंच राहिले.
ते खा, ते खा. खा खा.
असं आहे काहीच. माकड तोंडी खात नाही अजून, थोडंसं खातोय आता. बाय, चला गाईज ब्लॉगला इथंच संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तले बाय गाईज.